10,000ची अपेक्षा होती, 6,000नी विकला, 4,000ची तिथे क्विंटल मागे गॅप पडली. नमस्कार मंडळी, कापसाची शेती नेमकं कोणत्या कारणामुळे ही घाट्यात जात आहे याची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी राहुल शिंदे. तर बघा, 2023 आणि 2022 या वर्षाचा जर विचार केला तर आपल्याला कापसाची शेती ही घाट्यात गेलेली आपल्याला दिसून येत आहे किंवा आपण उत्पादन आणि खर्च हे बरोबरीला राहिलो, आपल्याला नफा पाहिजे तितका मिळाला नाही. याचं कारण काय झालं की उत्पादन खर्च आणि मिळणारा बाजारभाव. आपण खर्च करतो परंतु बाजारभाव मिळत नाही. 10,000ची अपेक्षा होती, 6,000नी विकला, 4,000ची तिथे क्विंटल मागे गॅप पडली. याच्यामुळे शेतकरी हा कापसाच्या शेतीमध्ये घाट्यात गेलेला आपल्याला दिसून आलेला आहे. त्याच्यानंतर दुसरं कारण, गुलाबी बोंडअळीचा वाढता प्रादुर्भाव. गुलाबी बोंडअळीचे जर योग्य नियंत्रण झाले नाही तर आपल्याला कापसाचं उत्पादन हे कमी मिळते किंवा नाहीच्या बरोबरीत मिळते. याचं कारण भरपूर ठिकाणी किंवा बाहेरच्या ठिकाणी BG 7 BG 8पर्यंत तंत्रज्ञान गेलं, परंतु आपलं सरकार BG 3च आणायला तयार नाही, कारण परमिशन दिल्यावर 3 वर्ष लागतात. त्याच्यामुळे 3 ते 4 वर्ष अजून BG 3चा नामोनिशानच नाही. आता तुमची फसवणूक कुठे होतात BG 3च्या नावावर, परंतु त्याच्याकडे आपण लक्ष द्यायचं नाही. BG 2च लागवड करायची, कारण आपलं गव्हर्नमेंट आपल्याकडे लक्ष द्यायलाच तयार नाही. आता जर गव्हर्नमेंट बदललं तर आपल्याला शेतकऱ्यांना थोडाफार फायदा होईल असा आपण प्राथमिक अंदाज व्यक्त करू, परंतु त्याच्यावर जास्त काही चर्चा करू नये, कारण जास्त बोललं तर या पक्षाकडून बोलले त्या पक्षाकडून बोलले असं होतात. त्याच्यामुळे जास्त काही आपण विषय घेऊ नये. तिसरं कारण, कीड व रोगांचा प्रादुर्भाव आणि त्याच्यामध्ये असलेलं अज्ञान. आता याच्यामुळे काय झालं की कोणती कीड आली आणि कोणती फवारणी केली, दुकानात गेलं, भाऊ चिकटाला औषधी द्या, असं करायचं नाही. शेती शिका, सगळ्यात महत्त्वाचं आहे की शेती शिका. शेती जर शिकलं नाही तर आपल्याला दुकानदार किंवा भरपूर ठिकाणी आपली फसवणूक, कारण इंदूरकर महाराज म्हणतात शेतकरी एक असा व्यक्ती आहे की कोणीही ठोका खुटी फिट, हे सत्य आहे. सगळेच उद्योगधंदे हे शेतीच्या भरोशावरच आहे. ते तुमचं औषधी असो, कीटकनाशक असो, काहीही असो, बियाणं असो, तर त्याच्यामुळे आपण सुद्धा अज्ञानाचे सोंग घेऊन हे चालणार नाही. तुम्हीसुद्धा एक चांगले शिक्षित व्हा, विचार विनिमय करूनच बियाण्याची खरेदी करा. संपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर हे टाकलेले आहे. त्यानंतर मुद्दा येतो तो म्हणजे जमिनीची घटलेली सुपीकता. आपल्या जमिनीमध्ये जेव्हा आपले आजोबा पंजोबा शेती करायचे तेव्हा बिना सल्फेटनं सुद्धा शेती व्हायची, परंतु आता संपूर्ण जमीन ही ऑक्सिजन किंवा त्याला व्हेंटिलेटरवरही लागलेली आहे.
म्हणजे थोडं जरी कमी जास्त झालं तर सरळ पिकाचा सत्यानाश करून ठेवते. याचं कारण काय झालं की जमिनीची सुपीकता ही घटलेली आहे. त्यामुळे आपल्याला याच्याकडेच लक्ष देणेसुद्धा तेवढेच गरजेचं आहे. त्याच्यानंतरचा मुद्दा आहे तो म्हणजे वाढत चाललेला अनावश्यक खर्च. गरज असेल तोच आपण खर्च कापसाच्या शेतीवर हा केला पाहिजे. कारण कापूस असं पीक आहे की आपल्याला तारुण्यात जेव्हा राहते तर तेव्हा आपल्याला खर्च करायला भाग पाडते, कारण दिसतेच तसं. गरज नसताना आपण अनावश्यक खर्च करतो, त्याच्यामुळे सुद्धा उत्पादन खर्च वाढते आणि उत्पादन आपल्याला कमी मिळते. गुलाबी बोंडअळी आली, आपल्याला उत्पादन मिळत नाही. त्याच्यामुळे आपण कापसाच्या शेतीवर बरोबर विचार विनिमय करूनच खर्च जर केला तर कापसापासून सुद्धा आपण उत्पादन हे चांगलं चांगलं शेतकरी भरपूर 17 क्विंटल 20 क्विंटलपर्यंत सुद्धा ह्या जमान्यामध्ये म्हणजेच बोंडअळी असूनसुद्धा हे घेऊ राहिले. तर तुम्हीसुद्धा कापसाची शेती कशी करावी याच्याबद्दल आपल्या चॅनलवर आपण भरपूर सारे व्हिडिओ हे टाकत असतो. त्यामुळे आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आता 15 ते 20 दिवसामध्ये किंवा एका महिन्यामध्ये जे कपाशीची लागवड होणार आहे तर त्याच्याबद्दल आपण आपल्या चॅनलवर सविस्तर माहिती देऊ आणि शेतकऱ्यांना कापसापासून जास्त उत्पादन कसं मिळेल याच्याबद्दल जे काही त्यांच्या मनामध्ये प्रश्न राहील तर त्याचे उत्तर आपण व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहे ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, परंतु हा व्हिडिओ 5 ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.